हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंनो मनापासून खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर उपवास वगैरे सोडला होता दुपारीच, स्वयंपाक वगैरे दोन टायमाचा केला होता. म्हणजे दुपारचं तर आवरलं होतं, पण संध्याकाळच्यासाठी पण चपात्या केल्या होत्या आणि दुपारचं तर होतंच, म्हणजे भाजी, डाळ, भात वगैरे. आणि नंतर मग हे बघा सकाळचाच व्हिडिओ आहे हा. तर स्वयंपाक वगैरे एकीकडे चालू होता आणि इकडे एकीकडे लाडूची गडबड चालली होती. ती डायरेक्ट घरात येते, तिला केळ दिसलं का घेती, सोलती आणि खाती. तिला कोणाला सांगावं लागत नाही आणि तशीच बाहेर जाती. मन झालं का जाती, नाही तर बसती. थोडासा तिचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर ती दारात जाऊन बसलेली आहे. तर कशाला? तर पूजा करायला. तुम्हाला अगोदर पण मी व्हिडिओमध्ये दाखवले, रांगोळी वगैरे काढली किंवा मी हळदी हळद आणि कुंकू उंबऱ्यात टाकत असते. तर ती काय करती, हळद कुंकू जरी दिसला तरी पण ती बसती आणि पूजा करती. म्हणजे तिच्या भाषेमध्ये बोलता तर काही येत नाही, पण तिच्या भाषेमध्ये ती बडबड करते. आणि सगळा जो कुंकू हळद आहे ती सगळं ती डोक्याला लावून घेते. केसांना केस पहिले तर केस होते, आता केस काढलेत तिचे. तर तिची खूप बडबड चालू असते. तर मी तिला आता म्हणले रांगोळी पुसची, नको हात लावू, जे बाप्पा केलाय. तरी ती ऐकत नव्हती, तरी ते चालू होतं. आणि ही रांगोळी ना आज तर तिनेच काढलेली आहे, लाडूनी काढलेली आहे. म्हणजे तिच्या हातात छाप देऊन मी रांगोळी काढून तिच्या हातानेच आज रांगोळी काढलेली आहे. म्हणजे ती पुसणार ना, तिला खूप छान वाटलं. आणि हे बघा उपास सोडायला बसले आहे मी आणि दीदी दोघीजणी. सर्व काम वगैरे झाले. तर डाळ भात, छोलेची भाजी, चपाती आणि तांदळाची खीर असा हा बेत होता. नैवेद्य वगैरे अगोदरच ठेवून घेतला. उपवास आम्ही सर्व काम वगैरे झाल्यावरती सोडला. काम वगैरे झालं सर्व, तरी एक वाजता उपवास सोडला आम्ही आणि काम वगैरे लवकरच करून घेतलं. तिने काम केलं दीदीने आणि मी स्वयंपाक केला. अशा प्रकारे लवकर आवरून घेतलं. आणि मग संध्याकाळी गेलो, पुढं दाखवते. संध्याकाळी गेलो आम्ही पिक्चर बघण्यासाठी. तर
तर पिक्चर कोणता? तर संभाजी महाराजांचा छावा हा पिक्चर बघण्यासाठी गेलो होतो. नक्की तुम्ही पण जा आणि पिक्चर बघा.
काळीज छल्ली करणारा असा हा पिक्चर आहे. फक्त पिक्चर नसून हे म्हणजे इतिहास आहे, आपल्या स्वराज्याचा इतिहास आहे. तर मी ह्याच्यावरती लवकरच जमन तसं व्हिडिओ बनवणार आहे. अजून मला काय म्हणजे वेळच भेटत नाही व्हिडिओ बनवायला, त्याच्यामुळं ना. आणि तो पिक्चर जसं म्हणजे मी बघून आले तेव्हापासून मला काही मनच लागत नाही, सारखं मी तेच बघत बसते. असं कधी कधी होतं ना, म्हणजे भरपूर जणांना असं होतं की एक असं काही बघितलं का तेच सारखं सारखं मनाला लागतं. तर मला मला तसंच होतं. जसं जेव्हापासून पिक्चर बघून आले तसं तेव्हापासून आहे ना एकदम म्हणजे मला व्हिडिओ एडिटिंग करायला मन होत नाही. काढते थोडा थोडा टाकायचा म्हणून काढते, पण तो एडिटिंग करायला मन होत नाही, तो टाकायला मन होत नाही, सारखं तेच. आणि काय व्हिडिओ बनवू, कसा व्हिडिओ बनवू मी राजांबद्दल, काय म्हणजे काय काहीतरी समोरच्याला पण काहीतरी शिकता येईल असं, म्हणजे काहीतरी माहिती पडेल असं, म्हणजे दोन शब्दात थोडक्यात सांगता येईल असं मला असं वाटतंय. तर मलाही सुचत नाही, कारण की ना इत मला तर माहीतच होतं पहिल्या सुरुवातीला की म्हणजे सुरुवातीला पण नाही, कारण की मा आमचे हे आहेत ना माझे मिस्टर, तर ते शिवाजी राय महाराजांचं किंवा संभाजी महाराजांचं तर ते पुस्तक वगैरे असे ना आणून लायब्ररीतून आणून ते वाचतात. तर ते थोडीफार अशी माहिती वगैरे सांगतात मला. तर त्यांनी मला सांगितलेलं गेल्या वेळेस संभाजीराजांचं असे असे म्हणजे झालं होतं म्हणून हा त्यांचे असे असे हाल केले होते, तर ते मला माहीत होतं. पण पिक्चर मी बघण्यासाठी एवढं धाडस करणं हे मला माहिती नव्हतं की मी पिक्चर बघन. पण जसा पिक्चर आला अगोदर तर म्हणलेलं बापरे मी पिक्चर नाही बघू शकणार, त्यांचे एवढे हाल केले ते. पण नंतर ते मला बोलले आज पिक्चरला जायचं आहे उद्या रात्री सांगितलं, पण मी एकाही शब्दाने म्हणले नाही की नाही म्हणून जायचं किंवा मी बघू शकणार नाही. नाही म्हणले मग जाणार मी बघणार. आणि त्यातून काय शि शिकण्यात म्हणजे आपण असं ऐकण्यात आणि बघण्यात थोडा फरकच असतो. म्हणजे नाही बघणार. आणि लवकर म्हणजे असं ना कधीच मी असे म्हणजे पिक्चर असे बघितलेलेच नाही, रक्त हे ते पिक्चर वगैरे पण नाही बघितले कधी, असे सिरियल नाही, कधीच नाही. आणि आज पहिल्यांदा मी संभाजी महाराजांचा पिक्चर बघितला आणि तो रिय फक्त पिक्चर नसून को कोणतीही काल्पनिक म्हणजे बोलतो ना आपण कोणीही बनवलेली घटना नसून तर ते स्वराज्याचा खरोखर घडलेला इतिहास आहे. त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी सर्व म्हणजे त्यांनी स्वराज्यासाठी त्यांचं बलिदान दिलेलं आहे. तर खूप मोठा त्यांनी त्याग दिलेला आहे. तर ते मी डोळ्यांनी बघितलं, पण ते बघितल्यावर खूप म्हणजे खूप वाईट, फक्त वाईट न वाटून चाळीस दिवस त्यांनी कसा हा सगळा त्रास सहन केला आहे सर्व डोळ्यासमोर म्हणजे काही म्हणजे एवढं काय आपल्याला तर माहीत नाही, पण तरी पण सर्व असं ना अनुभवल्यासारखं होत होतं. आणि खरोखर मैत्रिणींनो हा पिक्चर मला असं वाटतं ना काढून आहे ना डायरेक्टरनी ना खूप मोठं धाडस केलेलं आहे. पिक्चर काढून पडद्यावरती बघणं खूप म्हणजे खूप कठीण आहे, सहन करणं त्या वेदना. तर राजांनी चाळीस दिवस कसे सहन केले असन, जराही उफ न करता, जराही म्हणजे डोळ्यातनं अश्रू न काढता, हे खरंच. आणि आत्ताच्या पिढीला ना खरंच हा जो इतिहास घडून गेलेला आहे, जो स्वराज्यासाठी स्वराज्याचा जो इतिहास आहे तो लपून ठेवला होता कुठेतरी, मला असं वाटतं ना तो बाहेर नव्हता आलेला. संभाजी राजांचा जो इतिहास आहे, जो जे त्यांनी केलेला आहे आपल्या स्वराज्यासाठी, मराठी माणसासाठी, प्रत्येक मराठी माणसासाठी जे लढलेले आहेत, त्यांनी जीवाचं बलिदान दिलेलं आहे, त्या कशाचीच काळजी पर्वा न करता, तर हा आत्ताच्या पिढीसाठी खूप मोठी गरज आहे हा पिक्चर बघणं. आणि आपल्या मुलांना बघूनच मला असं वाट घेऊनच मला असं वाटतं हा पिक्चर बघितला पाहिजे. आणि खूप काहीतरी घेतलं तर खूप काहीतरी शिकण्यासारखं याच्यातून आहे आणि आहेच, फक्त शिकण्यासारखं नाही, खूप काही म्हणजे मला असं वाटतं ना आपण जर मनावर घेतलं तर खूप काही बदलू शकतं. आणि याच्यावर लवकरच मी व्हिडिओ बनवून ताईंनो. आता जर काही चुकीचं बोललं असेल तर खरंच मनापासून सॉरी मागते. एखाद्या वेळेस शब्द मागं पुढं झाले.